नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे वाजले, सकाळचे म्हणण्यापेक्षा दुपारच झाले, पावणे बारा झालेत आणि आम्ही चाललो कात्रादेवीच्या वाडीवर. तर आज वाडीवर जाऊचा कात्रादेवीच्या मंदिरात आणि वळी लागली. तर चला जाऊया. आमची गँग हा रोमकराची गाडी घेऊन येला पुढे आणि आपलो आपली मंडळी पाटणा येता, चलत येता, तर आम्ही पुढे जात आहोत. तर चला डायरेक्ट तुमका वळीये लागी भेटूया. मित्रांनो, हे बघा आपली बारावाडीची वळी, आपल्या पूर्ण सागवे गावाची वळी इकडे. तर इकडे मांडा. तर आपल्या पहिला इकडे नाचोचा, त्याच्यानंतर मग खाली देवळात जाऊचा. मित्रांनो, हे बघा आपले गुरव काका पण इलेले आहेत. तर पहिला गाराणं होईत, तर आपलं नारळ ठेवलेलं आता गाराणं होईत, त्याच्यानंतर मग आपण नाचो.
चांगलं रंगात येऊन दे
रंगात येऊन देत.
खेळ खेळ येऊन दे रंगात.
मग घालू सुरुवात करू. बघ रामेश्वर जय विमलेश्वर पूर्वी पूर्वी चोळत काचा देव विठला देव नवला देव घडजळकंबो चव्हाटा भावका देव गांगोपी सरतर नटकरी खरो जाप अनबाचे जापाचे जाप रुजू कर. तो पाल्या तो ठाणसूर गोटर ठाणसूर बांधियो मणिमाय पुरुकी एक सत्ता पुरव सत्ता अनुभवाचे जापाचे जाप रुजू कर. बाबा रामेश्वरा तू राजीव आई काचा राजीकर विमलेश्वर राजीकर आकाराला गारड्याला मेकायचा चाळाला राजीकर. आणि हे वर मोंड ना वरचे मुंबईकरी हे सर्व खेळ घेऊन आलेले आहेत. तो खेळ रंगात येऊन दे, कुठलाही त्रास कोणाला होता कामा नये खबरदारी घे. लेकरांना जसं घेऊन आले आहेत सुखरूप तसं सुखरूप त्यांना नेऊन घरी पोचव. काही त्याला अडथळा नाही, त्यांना खबरदारी घे. आणि बाबा त्यांच्या घरादारामध्ये मुला माणसामध्ये केल्या कर्तव्यामध्ये अर्धेच्या परदेशापासून वीसपर्यंत धंद्या मिळकतीपासून गुरावसरापासून किरडो घाटापर्यंत कुठलाही अंचित नाही असं बंदोबस्त ठेव. रखवाले आधारून सांभाळ कर. आता बायकाले सांभाळून एकमेकाशी प्रेमाने गुणागोविंदाने राहून दे, एवढं करून दे.
तर मित्रांनो, गुरव काकांनी मस्तपैकी गाराणं घातलं आणि आता सगळेजण होळी एका भेटतात, गावहोळी एका. तर सगळ्यांचा भेटून झाला की आता इकडे आपण नाचणार आहोत. तर मित्रांनो, आपली मंडळी चालली आहे कात्रादेवीच्या मंदिरात. तर चला जाऊया. मित्रांनो, फायनली आपण देवळाच्या इकडे येईल. ही गा- देवळात जाणारी घाटी आहे. हे बघा, आपल्या कात्रादेवीचं मंदिर आहे इकडे. तर चला दर्शन घेऊया आईचं.
या बघा, आईचं मंदिर. तर मित्रांनो, आता दुसऱ्या देवळात दिला कात्रादेवीच्या. तर दोन देवळात, खालचा देऊळ आणि वरचा देऊळ. तर वरच्या देवळात ना आता खालच्या देवळात दिला. हा बघा. वाकुने गाल रडा गराडे जरा. ए लोक्या ना नाटक नाटक जा. ए श्रवण नाटक जा जा.
मित्रांनो, फायनली आपण घरी लाव. वाडीवर गेलो होतो कात्रादेवीच्या आज खेळ घेऊन, आपली गोमू घेऊन. तर मित्रांनो, फायनली घरी लाव. तर मी आंघोळी विंगोळी करून फ्रेश होऊन वरती इलं साड्यावरती, हो का पाठीमागे. तर संध्याकाळचं मी रोजच येतो आहे सं साड्यावर. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड करूचो बाकी होतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.